येवला येथील आडगाव चौथपा पारेगाव शिवरस्ता बंद असल्याने शिक्षणासाठी विद्यार्थी व विद्यार्थिनींना शाळेत ये जा करण्यासाठी त्रास होत आहे तसेच शेतकरी इतर नागरिक यांनाही येण्या जाण्यासाठी शिवरस्ता बंद असल्याने हा रस्ता त्वरित चालू करून द्यावा या मागणीसाठी येवला येथील तहसील कार्यालय येथे तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले येवला येथील छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयात देखील त्यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांना देखील निवेदन देण्यात आले हा रस्ता जाणून बुजून बंद करण्यात आला आहे असा आरोप या नागरिकांनी केला आहे सदर तहसीलदार आबा महाजन यांनी सदरशी शेतकरी यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू असे आश्वासन देखील दिले निवेदनावर दिलीप शिंदे रवी शिंदे भागवत सिंग परदेशी सागर बापू सोमासे बनसीलाल पगारे अशोक घिगे अजितसिंग परदेशी रंगनाथ पवार अशोक पवार रवींद्र कदम संजय कदम नितीन कदम शंकरराव कदम दीपक कदम दीपक सोमासे संतोष शिंदे पुरुषोत्तम शिंदे या नागरिकांच्या स्वाक्षऱ्या असून रस्ता लवकरात लवकर खुला करून देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे आज यवला तहसीलदार यांना बादापूर पारेगाव आडगाव यावला शिवराचा जो रस्ता आहे शिवरस्ता आहे डीपॉल शाळा ते बदापूर रस्ता जो दक्षिण आणि उत्तर जोडला जाणारा रस्ता आहे हा पूर्वीपासून हा रस्ता होता परंतु एकोणीसशे बहात्तर साली इथे डोंगरगाव आणि काही शिन्न तालुक्यातले का सोनेवाडीतले काही लोकं इथं पुनर्वसन त्यांना दिले शासनाने परंतु शासनाने त्यांना फक्त जमीन दिली तर त्या जमिनीमध्ये त्यांना रस्ता नाही त्यांना पाणी नाही त्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसल्यामुळे आज कमीत कमी जवळजवळ एकोणीसशे बहात्तरपासून तर आजपर्यंत हे लोक सर्व सुविधापासून वंचित आहे तर यांना कुठल्या प्रकारचा या ठिकाणी रस्ता नाही आहे यांचे लहान मुलं शाळेत जातात यांना शेतीचे अवजर नेण्यासाठी किंवा शेती, शेती करण्यासाठी कुठल्या प्रकारचा रस्ता नसल्यामुळे पूर्वी रस्ता चालू होता परंतु काही शेतकऱ्यांनी हा जो शिव रस्ता आहे उत्तर दक्षिण म्हणजे हा रस्ता पारेगाव बादापूर आडगाव आणि येवला या सगळ्या शिवावरचा रस्ता असून हा रस्ता काही वर्षापूर्वी बंद केलेला आहे तर माननीय तहसीलदार साहेब माननीय अधिकारी साहेब आणि माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आमचे तालुक्याचे भाग्यविदे तसेच आदरणीय समीर भाऊ भुजबळ माजी खासदार तसेच दिलीप अण्णा खैरे माननीय संपर्क कार्यालयातले लोखंड साहेब यांना आम्ही वारंवार निवेदन दिले तोंडी लेखी यांनी सांगा संपर्क साधला तर त्यांनी आज या प्रकरणाची दखल घेऊन माननीय तहसील साहेब यांच्याबरोबर आमची बैठक लावून दिली आणि तहशील साहेबांनी प्रांत साहेबांनी आणि मान्य दिलीप अण्णा खैरे यांनी सर्व सांगितलं का तुमचा आठ दिवसामध्ये आम्ही हा रस्ता चालू करून देऊ तर हे आश्वासन त्यांनी दिल्यामुळे आज आमच्या संपूर्ण या भागातले परिसरातील लोक सर्व महिला उपस्थित होत्या तर आमची एवढीच विनंती आहे एकत्रित साहेबांना कामचा लवकरात लवकर खुला व्हावा हीच आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे तो रस्ता आहे तो आम्हाला चालू करून द्यावा आमची एवढीच विनंती आणि जे पहिल्यापासून चालूच येतो तो चालू ठेवा काहींचे अडथळे येतात त्याच्यामध्ये त्या अडथळे आमचा शिवरास्ता हा येतो त्यांनी चालू करून द्यावा पाण्याची सोय सगळ्या गोष्टींची आम्हाला लेकरांची शाळा आहे येण ये जाणय चिखला पाण्याचे दिवस आहे आम्हाला प्रत्येक गोष्टीची आडी अडचण आहे आणि तहसील सरदार साहेबांनी येऊन आमची एवढी विनंती स्वीकारावा त्यांनी पाणी रस्ता खुला आमचं सगळं चालू करून द्यावा हीच विनंती आमची बास दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे येवला